हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि लगेच व्हिडिओला सुरुवात करते. तर आज मी बनवणार आहे D I Y एक आषाढी एकादशीनिमित्त तुळशी वृंदावन. तर त्यासाठी मी घेतलेला आहे एक वॅसलीनचा बॉक्स, त्याचं वरून मी कट केलेला आहे आणि हे जे मध्ये दिसतंय प्लास्टिक ते आता मी कट करून घेणार आहे. आणि मी कशा प्रकारे D I Y tulasivrindavan बनवणार आहे ते मी तर तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी घेतलेले आहे पाच पाचवाले दोन फेविक्विक, पाच पाचवाले दोन फेविकॉल, त्यानंतर स-, डबलचा चिकट टेप, स्केच पेन, त्यानंतर गोल्डन चिकट टेप जो कलरमध्ये भेटतो तो. तर आता बघा हा जो वॅसलीनचा बॉक्स आहे त्याचं जे हे ते मध्ये असं असतं तर ते प्लास्टिक मी कट करून घेणार आहे. आणि ते कशासाठी आणि ती खिडकीचा मी काय यूज करणार आहे तुम्ही तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळणारच आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, स्टार्ट होईल, कारण व्हिडिओ खूप छान असणार आहे. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा. त्याचबरोबर जर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कारण आता आहे, अ, आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि प्रत्येक जणांच्या मुलांच्या स्कूलमध्ये, शाळांमध्ये दिंडीचं क-, अ, म्हणजे दिंडीच्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आणि त्यावेळेस मुलींना, अ, साडी नेसून तुळशी वृंदावन घेऊन बोलवलं जातं. तर आता घरातल्या ज्या तुळशी असतात त्या मोठ्या असतात, तर ते आपण देऊ शकत नाही बरेचदा, खूप माती पण असते, जड पण असतात. तर त्यासाठीच एक मी आयडिया आता करणार आहे, तर तेच मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ॲक्च्युली मी जो केकचा बेस होता ख-, रिकामा झालेला तो सुद्धा घेतला होता, पण त्याचा मला काहीच उपयोग झाला नाही जास्तीत जास्त, तर, अ, त्यामुळे तो मी अवॉइड केला. तर आता जो हा बॉक्स आहे वॅसलीनचा, तर तो मी अशा प्रकारे कार्डबोर्ड पेपरने, सॉरी कार्डशीट पेपरने कव्हर करून घेणार आहे. तर मी वापरलेला आहे ऑरेंज कलरचा कार्डशीट पेपर, तुम्ही कोणताही कलर तुमच्या चॉईसनुसार वापरू शकता. पण आपण, अ, ही जी तुळशी वृंदावन आहे ते, अ, म्हणजे दिंडीसाठी किंवा म्हणजे, अ, दे-, देवासाठी असं यूज करणार आहोत प्रतिकृती म्हणून, त्यामुळे मी ऑरेंज कलर पसंत केला आहे. त्यानंतर एक माझ्याकडे मोबाईलचा जो बॉक्स असतो तो होता, जो अब-, ज्या मोबाईल म्हणजे ज्यामध्ये आपल्याला मोबाईल भेटतो त्या बॉक्सला सुद्धा मी ऑरेंज कलरच्या <coughs> कार्डशीट पेपरने कव्हर करून घेतले. त्यानंतर जो वॅसलीनचा, अ, हे होता तो मी, अ, कव्हर करून घेतला बॉक्स. त्याचबरोबर ज-, अशी कात्रणं करून, अ, असे त्रिकोण त्रिकोण बघा वरती त्या पद्धतीने मी असे दोन्ही बाजूने हे लावलेत, अ, जे की तुळशीला असतं आपल्या. आणि ते सगळं मी, अ, मोबाईल बॉक्सवरती, मोबाईलच्या बॉक्स आडवा ठेवून त्याच्यावरती फेविक्विकने चिटकवून घेतलाय तो दुसरा बॉक्स. आणि त्याच्या खाली जी रिंग आहे ती माझ्याकडं जे, अं, आपल्याकडे ऑर्गनायझर असतं छोटंसं, त्याची जी वरची रिंग आहे ती मी तिथे मध्ये होल्ड केली, जेणेकरून हाईट थोडी मोठी होईल. आणि असा एक कलरमध्ये, अ, तुम्हाला चिकट टेप भेटतो, ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कलर असतात, म्हणजे सगळे आपले लाल, गुलाबी, पिवळा, हिरवा, निळा. तर ह्याच्यामध्ये मी गोल्डन कलर पसंत केला, कारण मला असं वाटलं की गोल्डन कलरने खूप छान लुक येईल आणि आता तुम्हाला एंडमध्ये रिझल्ट पण खूप छान दिसणार आहे, कळेलच तुम्हाला. आणि बघूया आपण की कसं होतंय.
तर आता मी काय केलंय, जे काही असे कात असं कोण कोण करून कापलं होतं, जे काय आपण म्हणू शकतो असं तुळशी वृंदावनाला डिझाईन असते वरतून, त्याच्या वरचे जे कॉर्नर आहेत ते सगळ्याला मी गोल्डन कलरचा चिकट टेप अशा प्रकारे लावून घेतला. आणि हा आपल्याला खूप इझी होतं, दुसरं काहीतरी लावण्यासाठी ते चिटकवण्यासाठी पण आपल्याला वेळ जातो आणि खूप मेहनत करावी लागते. तर अशा प्रकारचा जर कलरचा चिकट टेप तुम्हाला भेटला तर काम इझी होऊन जातं. फक्त चिकट टेप चिटकवायचं आहे, त्याने आपलं जे मटेरियल आहे ते व्यवस्थित चिकटलंही जातं प्रॉपर आणि लुक पण छान येतो. आता यानंतर मी थोडंसं ह्याला ना स्केच पेनने डेकोरेट करणार आहे. तुम्ही तुमच्या पद्धतीने काहीही डेकोरेट करू शकता. जसं की तुळशीवर जी काही डिझाईन असते अशी थोडीफार डिझाईन मी ह्याच्यावरती ॲड करणार आहे. तर आता ह्याच्यावरती हा ऑरेंज कलरचा असल्यामुळे कोणतेही कलर इतके उठून दिसणार नाहीत. तर आता देवासाठी म्हटल्यानंतर म्हणजे तुळशीसाठी म्हटल्यानंतर आपण लाल, पिवळा आणि गुलाबी असेच कलर वापरतो, इतर कलर जास्त अवॉइड करतो. तर मी लाल कलरने इथे बघा जे काही असं म्हणजे कुंपणासारखं ते वरती केलं होतं त्याला मी असं लाल कलरने एम बॉर्डर वगैरे करून घेतली. आता त्याच्यावरती मी स्वस्तिक, त्यानंतर ओम, श्री असं मी तिन्ही चारी बाजूने काढून घेतले. आणि आता मला ह्याच्यामध्ये तुळस घालायची आहे. तर मी एक प्लास्टिकचा कप घेतलाय, त्याची जी दांडी होती ती मी चाकू गरम करून गॅसवरती ती कट करून घेतली. म्हणजे चाकू गरम केला आणि ते केलं ना तर प्लास्टिक वितळतं आणि कट होतं इझिली. आता या कपाला मी होल करणार आहे, म्हणजे जे काही आपण ह्याच्यामध्ये माती टाकणार आहोत तुळस भरण्यासाठी, तर ती माती टाकल्यानंतर पाणी ओतल्यावर व्यवस्थित पाणी ड्रेन होऊन जाईल, पाणी त्याच्यामध्ये राहणार नाही आणि छोटंसंच का होईना ते रोपटं पण छान होईल. म्हणजे आपल्याला तुळस तर करायची अशी खोटी खोटी सारखीच, पण मला असं वाटलं थोडीशी ती खरी पण असावी म्हणून ॲक्च्युअल खरं रोपटं त्याच्यामध्ये मी लावणार आहे एकदम छोटंसं. आणि जशी मोठी तुळस असते तशा प्रकारेच ही छोटीशी तुळस करायचा माझं प्रयत्न आहे. तर बघू कशी होते. तर मी मातीसुद्धा आणली. तर आता ही माती मी थोडीशी स्वच्छ करून घेते, त्याच्यामध्ये काही घाण वगैरे असेल ते काढून घेते, कचरा वगैरे. आणि मग ती माती व्यवस्थित त्या कपामध्ये मला भरून घ्यायची आहे. आणि हे बघा, तर आता <coughs> माती भरून घेण्याआधी त्या कपाचा कलर मला थोडासा चेंज करावासा वाटला, पण माझ्याकडे आता कलर वगैरे नव्हते. तर आता अशा बद-, अशा वेळेस काय करायचं, तर मी त्याला मातीने छान माती पाणी कालवून मातीने त्याला असं सारवून घेतलं आणि तो कप सुकू दिला. पाच ते दहा मिनिटं छान सुकल्यानंतर त्याला एक नॅचरल लुक आला, जसं की आपण मातीच्या ज्या कुंड्या असतात तसा लुक आला. बघितल्यानंतर वाटतही नाही की तो कप आहे म्हणून. आणि आता ह्याला डेकोरेट काय करावं, तर स्केच पेन तर ह्याच्यावरती कलर दिसणार नाहीत आणि माझ्याकडे तर वॉटर कलर नव्हते, मी विसरले आणायचे, ऑइल पेंट कलर पण नव्हते. तर म्हटलं की आता आपण एकदम नॅचरल जेन्युअल कलर करूया. तर मी हळदी कुंकवाने हळद थोडीशी भिजवून असं डेकोरेट करायचं ठरवलं, कारण तुळशीला आपण हळदी कुंकवानेच म्हणजे लावतो वगैरे किंवा बोटं लावतो हळदी कुंकवाची. तर म्हटलं की त्याला डेकोरेट पण आपण त्यानेच करूया. त्यामुळे मी अशी एक लाईन ओढली, कारण माझी ही कुंडी काय पूर्ण दिसणार नव्हती त्या तुळशी वृंदावनातून, अर्धी तर आतमध्ये जाणार होती, फक्त वरचा जो पोर्शन आहे थोडासा तो दिसणार होता. तर मी इथे हळदी कुंकवाच्या अशा टिकल्या दिल्या आणि आता ह्याच्यामध्ये मी छानपैकी माती भरून छोटंसं तुळशीचं रोप लावणार आहे आणि फायनल रिझल्ट आता मी तुम्हाला दाखवणार आहे शेवटी. तर कसा वाटतोय व्हिडिओ आणि ही जी आयडिया आहे ती कशी वाटली मला एकदा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर ह्याच्यातून काही आयडिया भेटली असेल तर नक्की सांगा, कारण आता बऱ्याच स्कूलमध्ये अशा दिंडीचं आयोजन झालेलं म्हणजे करतायत, तर आपल्या मुलांना देण्यासाठी आपण घरगुती पद्धतीने अशा प्रकारे करू शकतो. आता ह्याला जर खर्च म्हणाल तर मला फक्त पन्नास रुपये खर्च आलेला आहे. आणि जेव्हा तुम्ही ह्याचा फायनल लुक बघाल तर ही तुळशी वृंदावन असं जर रेडीमेड आपण आणायला गेलो तर तीनशे ते चारशे रुपये आपल्याला पे करावेच लागतील, द्यायला काही हरकत नाही. कारण ज्या आपण रुखवतासाठी तुळशी वृंदावन घेतो त्या अगदी दोनशे दोनशे अडीचशे रुपयाला असतात आणि एकदम छोट्याच असतात, त्यात आर्टिफिशियल तुळस असते. पण हे जर तुम्ही बघितलं तर खूप मोठं आपल्याला पाहिजे त्या हाईट म्हणजे पाहिजे त्या साईजमध्ये करू शकतो घरगुती, घरच्या वेस्टेज मटेरियलपासून होतं. तर फायनल लुक असा आलेला आहे आपला तुळशी वृंदावनाचा. जी जी खिडकी होती तिथे मी काय केलं, एक छोटंसं हे माझ्याकडे होतं ते मी त्याच्या आतमध्ये स्टिक केलं, चिटकवून घेतलं, त्याला पण गोल्डनने कव्हर केलं आणि छोटीशी पंती त्याच्यामध्ये ठेवली. तर कसा वाटतोय फायनल लुक तुळशीचा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी लाईक शेअर करा आणि पहिल्यांदा आला असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय.